प्रश्न प्रश्न हा आहे अध्यक्ष महोदय की ह्या संदर्भात एकोणीसशे बहात्तरच्या कायद्यामध्ये संशोधन आणण्यासाठी महाराष्ट्राच्या सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारकडं ह्याच्या संदर्भातला पाठपुरावा व्हावा आणि निश्चितपणे शिराळा आणि बत्तीस शिराळ्याच्या आमच्या सर्व रहिवाशांची, नागरिकांची जी ही मागणी आहे की आम्हाला जिवंत नागपूजेच्या माध्यमातून नागपंचमी साजरी करायची आहे, ती मागणी आमची मान्य करण्यामध्ये आपण यशस्वी व्हावं अशा पद्धतीची मी इथं विनंती करतो. माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे अध्यक्ष महोदय की आपण तशा पद्धतीचे आदेश आदरणीय वनमंत्र्यांना द्यावेत आणि वनमंत्र्यांच्याकडनं केंद्र सरकारला ह्या संदर्भातली आमची भावना अवगत करावी आणि केंद्र सरकारकडे ह्या संदर्भातली लवकरात लवकर बैठक घ्यावी.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, म- मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सत्यजित देशमुख यांनी अतिशय भावूक आणि भावनिक विषय या ठिकाणी आणलेला आहे. एक गोष्ट खरी आहे की सांगली जिल्ह्यातल्या बत्तीस शिराला ह्या परिसरामध्ये अतिशय श्रद्धेनं त्या ठिकाणी नागाची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी तर संपूर्ण जिल्हाभर त्या ठिकाणी वातावरण तसंच असतं. पूर्वीच्या काळी जिवंत नाग आणि धामण याचं पूजन केलं जायचं, खेळ केले जायचे, परंतु काही जीवावर प्रेम करणाऱ्या, प्राणीवर प्रेम करणाऱ्या काही घटकांना ही बाब त्यांचा छल होते अशा प्रकारची वाटली आणि त्यांनी माननीय न्यायालयामध्ये आपली भूमिका मांडली आणि त्यानुसार एक रिट पिटिशन दाखल केलं, एक जनहित याचिका दाखल केली आणि सत्यजित देशमुखांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार चौदा पासून हे जिवंत साप धामण हाताळणं बंद झालं. आता त्यांनी जो हवाला दिला आणि लोकांमध्ये तशी निश्चितपणे सांगताय की नवनाथापैकी असलेल्या नाथांचाच हा जो गोरक्षनाथांचा हा श्रद्धेचा भाग म्हणून त्या ठिकाणी हा खेळ केला जात होता. मगाशी त्यांनी सांगितले ना की एक समिती स्थापन झाली. समिती स्थापन एवढ्यासाठी झाली की लोकांनी धामण आणि सापाला हाताळू नये. जर कोणी जर चुकून जर आणला गेला तर त्या सापाच्या पासून कोणाला दंश होऊन मृत्यू होऊ नये, किंबहुना लोकांमध्ये लोकांच्या श्रद्धा सांभाळून मातीच्या सापाची पूजा करावी अशा प्रकारचं लोकांमध्ये प्रबोधन करा, अशा प्रकारची भूमिका वन खात्याचे अधिकारी, पोलीस खात्याचे अधिकारी आणि महसूल खात्याचे अधिकारी सर्वांना त्या ठिकाणी दिली गेली आणि आजवर तशी परंपरा चालू आहे. सत्यजित देशमुखांच्या ह्या एकूण भावनेच्या अनुषंगानं केंद्रीय वनमंत्री मोदयांशी आमच्या सर्व घटकांनी संपर्क केला आणि सात किंवा आठ तारखेला दिल्लीमध्ये या बाबतीत बैठक होणार आहे. आता या क्षणाला अशा प्रकारचे प्राण्याचं हाताळणे हा गुन्हाच आहे. या क्षणाला मग त्यांनी उदाहरण दिलं की बैलांच्या शर्यतीचा उदाहरण, बैलांच्या शर्यतीवर मनाई आली होती, चालू झाली. त्यांनी जलकट्टूचा उदाहरण दिलं, त्या ठिकाणी ते बंद होते, चालू झालं. हातीची एकूण मिरवणूक वगैरे काढा सुद्धा मनाई होती, परंतु काही अटी शर्तीसहित ते पण मान्यता दिली गेली. आता साप हाताळण्याच्या बाबतीमध्ये त्यांचा श्रद्धेचा जो भाग आहे, माननीय केंद्रीय वनमंत्री मोदींशी चर्चा करून कायद्याच्या अनुषंगानं माननीय न्यायालयाला ही बाब पटवून देण्यामध्ये आपल्याला यश मिळेल कसं, याकरता तज्ज्ञ आणि विधिज्ञ लोकांची सुद्धा चर्चा करू आणि त्याच्यात निश्चितपणे यश मिळालं तर सत्यजित देशमुखांची जी भावना आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.